सौ भूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती स्नेहा ठाणे या होत्या. त्यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतातून योग मानवाचे शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन साधतो. तसेच आजच्या तीव्र स्पर्धेच्या युगात शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक संतुलनासाठी योगासन करणे अत्यंत गरजेचे आहे, याबाबत मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ गीता सादुल मॅडम यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री बाळकृष्ण गोटीपामुल यांनी भूषविले. पाहुण्यांचा परिचय सौ सुजाता भैसे यांनी केले. सौ लावण्या गुंडला, दीपिका मेरगू व कुमारी प्रांजली उडता यांनी विविध योगासने, प्राणायाम याबाबत उपयुक्त माहिती दिली. तसेच योगासनांची प्रात्यक्षिके करून स्वतः दाखवून विद्यार्थिनींकडून करून घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ सुमित्रा कोडक्याल व आभार प्रदर्शन सौ दीपाली कुसेकर यांनी केले. याप्रसंगी सर्व विद्यार्थिनी, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.